विद्यार्थ्यांच्या स्वप्नांना सहयोग सेवेतून मिळतोय बळ. कळमडू गावाचे सुपुत्र अभियंता गुणवंत सोनवणे यांच्या सहयोग सेवा संस्थेच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षांपासून विविध सामाजिक कामे सुरू आहेत. यात नाला खोलीकरण, वृक्ष लागवड, गरजू शालेय साहित्य, महिलांसाठी शिलाई मशीन असतील असे अनेक लोकाभिमुख कामे सुरू आहेत. त्यात पैसा अभावी गरजू व होतकरू विद्यार्थ्यांचे शिक्षण अर्धवट राहू नये म्हणून गुणवंत सोनवणे यांनी पुढाकार घेतले आहे व त्यांच्या शिक्षणाची संपूर्ण जबाबदारी सोनवणे यांनी संस्थेच्या माध्यमातून आपल्या खांद्यावर घेतली आहे. राज्यातील विविध ठिकाणी आता हे विद्यार्थी शिक्षण घेत आहे. पहा याबाबतचा विशेष वृत्तांत.
नमस्कार सर, मी गबरू दिगंबर राठोड. माझा मुलगा नरेश गबरू राठोड. सर, इतकी माझी परिस्थिती हलकीची असून मी इथं चाळीसगावमध्ये एका किराणा दुकानावर कामाला येत असतो. पण त्याची फीस मी असं भरून त्या विद्यार्थ्यांना शिकवलं आणि माझ्या मुलाला मागच्या वर्षी CETला 90% होते, पण मुंबईमध्ये कॉलेजला नंबर लागल्यामुळे मी पण लागला, पण तिथं परिस्थिती माझी इतकी दरवर्षी इतकं हॉस्टेलला फी भरण्यासारखी नव्हती. माझ्याकडे जमीन वगैरे काही नाही सर. तर मुलांनी ते ॲडमिशन कॅन्सल करून मागच्या वर्षी आम्हाला सेवा फाउंडेशनतर्फे माहिती मिळाली. त्या सरांनी आम्हाला थोडीशी मदत केली. त्या सरांनी मदत केल्यानंतर नरेश हा माझा मुलगा चाळीसगावमध्येच राहायला लागला. मी त्याचा रोज डबा आणायला लागलो आणि अभ्यास करून यावर्षी CETला माझा मुलग्याला 92% मिळाले. आणि आता पुढची भवितव्य आता नरेशला मला काहीतरी चांगलं इंजिनिअरिंग कॉलेज मिळवून द्यावं आणि चांगलं काहीतरी करून द्यावं ही माझी नम्र विनंती, कारण माझा मुलगा खूप हुशार आहे.
माझं नाव अंजली संजय देशमुख. मी राहणार चाळीसगाव. मी आता माझं शिक्षण इंजिनिअरिंगचं शिक्षण घेते. माझं कॉलेजचं नाव JT Mahajan college of engineering, Faizpur. Faizpur इथं मी इंजिनिअरिंगचं कॉलेज घेते. माझी घरची परिस्थिती खूप गरिबीची होती, पण मला सेवा सहयोग फाउंडेशनची माहिती मिळाली. तर मला जेव्हा माहिती मिळाली तेव्हा मी खूप आनंद मला झाला की आपली परिस्थिती नसेल आपण शिकू शकणार आहे. तर माझ्या कॉलेजची एका वर्षाची फी मला सेवा सहयोग फाउंडेशनकडे मला स्कॉलरशिप प्राप्त झाली. त्यामुळे मी त्यांचा खूप मनपूर्वक आभार मानते की परिस्थिती नसताना पण ज्या माझी जी परिस्थिती आहे नसूनसुद्धा आम्हाला शिक्षण करायला भेटतं आहे. तर सेवा सहयोग फाउंडेशनबद्दल मी खूप मनापासून आभार मानते.
मी नरेश राठोड, राहणार ओढरे, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव. मी पहिली ते दहावी आपल्याच गावातल्या जिल्हा परिषद शाळेत शिक्षण केले मराठी माध्यममध्ये. तदनंतरचे शिक्षण मी सायन्स घेऊन KR Kotkar या शाळेत केले. त्यानंतर मी MHT CET परीक्षा दिली. त्यात मला 90.17 एवढे पर्सेंटाईल होते. त्याच्या थ्रू मला मुंबईमधील एक राजीव गांधी कॉलेज मिळाला. पण परिस्थिती हालाकीची असल्यामुळे माझं तिथं ॲडमिशन कॅन्सल करावं लागलं. तदनंतर मला शिक्षण सहयोगबद्दल माहिती मिळाली व त्यांची त्यांच्याकडून मला मदत भेटली. त्याच्या थ्रू मी चाळीसगाव येथे राहून माझा अभ्यास केलं आणि यावर्षी मी 92 पर्सेंटाईल एवढे MHT CETमध्ये स्कोअर केलं.
नमस्कार, माझं नाव कल्याणी राजेंद्र पाटील. मी राहणार बांबरूड राणीचे, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. मी दहावीपर्यंत प्राथमिक महाविद्यालयामध्ये शिकले. नंतर 11वी 12वी मी अपडाऊन करून 12thपर्यंत मी MJ college येथे शिकले. परंतु इंजिनिअरिंगचं ॲडमिशन घेण्या इतकी फीज माझ्या घरच्यांकडे नव्हती. मी घरातली मोठी मुलगी असून मला शिक्षणाची खूप आवड होती, परंतु पैसे नसल्यामुळे मला इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेता येत नव्हतं. म्हणून मी BSc घेण्याचं ठरवलं. परंतु सेवा सहयोग यांनी मला मदतीचा हात पुढे केला आणि त्यांनी मला माझ्या शिक्षणाच्या मार्गाकडे जाऊन माझं पहिलं पाऊल मी तिकडे ठेवलं. त्यामुळे मी त्यांचे मनापासून खूप आभार मानते. धन्यवाद.
मी जयेश दिलीप पाटील, मी पिंपरीहाट गावाचा राहणार आहे. माझे वडील रिक्षा चालवतात, आई शिवणकाम करते आणि माझ्या घरची परिस्थिती चांगली नसल्यामुळे मला गुणवंत सरांच्या शिक्षण संस्थेमार्फत मदत मिळाली. माझं पहिली ते चौथीचं शिक्षण कोळगावलाच झालं, गोपीचंद पुन्हा पाटील महाविद्यालयामध्ये. आणि माझा अकॅडमिक परफॉर्मन्स चांगला असल्यामुळे मला सगळे शिक्षक म्हणत होते की याला पाचवीनंतर कुठेतरी बाहेर टाका बा, पण घरची परिस्थिती चांगली नसल्यामुळे तर मी तिथंच राहायचा निर्णय केला होता सहावीनंतर. पण सुदैवानं नवोदय च्या एंट्रन्स एक्झाममध्ये मला चांगले मार्क्स मिळाले आणि मी नवोदय विद्यालयात प्रवेश घेतला. सहावीपासून माझं शिक्षण मोफत झालं. मला दहावीला 92% होते. नंतर मी नीट देण्याचं ठरवलं, माझा बायोमध्ये इंटरेस्ट असल्यामुळे. तर माझा पहिला अटेम्प्ट कोरोना होता. तर आधी मला स्कॉलरशिप भेटली, मी नांदेडला गेलो, परत तिकडं कोरोना आला, क्लास बंद झाले, मी आजारी पडलो. तर माझा पहिला अटेम्प्ट पूर्णपणे खराब झाला. तर मी दुसरा अटेम्प्ट चांगला अभ्यास करून दिला, मला 428 मार्क्स मिळाले. तर तेव्हा मला गुणवंत सरांनी विश्वास दाखवला की तुला मार्क चांगले पडले, तू अजून एक चान्स घे, रिपीट कर आणि MBBSचं सीट सिक्युअर कर. त्याच्यामुळे मी रिपीट करण्याचं ठरवलं आणि मी परत एकदा नीट दिली. तर यावर्षी मला खूप कॉन्फिडन्स होता, कारण की माझा प्रिपरेशन खूप चांगली होती. गुणवंत सर पण मला अधूनमधून फोन करून विचारत राहायचे, माझा स्कोअर चांगला होता, मी प्रत्येक मॉक टेस्टचे मार्क सरांना सांगत होतो. आणि यावर्षी मला कॉन्फिडन्स होता की मला गव्हर्नमेंट कॉलेज MBBS मिळणारच होतं. पण त्या दिवशी बॅड लक समजा, दुर्दैवानं OMR भरताना झालेल्या चुकीमुळे माझा स्कोअर खराब झाला आणि मला नाही मिळालं. तर निकाल लागल्यानंतर माझी मेंटल कंडिशन एकदम खराब झाली. पण म्हणजे मग तो खूप कन्फ्युजिंगचा पिरियड होता, समजत नव्हतं की ॲडमिशन घेऊन घ्यावं किंवा पुन्हा ड्रॉप घ्यायचा, पार्शियल ड्रॉप घ्यायचा, काय करायचं समजत नव्हतं. पण गुणवंत सरांनी आत्मविश्वास दाखवला. ते म्हणाले की नाही, तुझ्यात पोटेन्शियल आहे, तू करू शकतो, तू कर. तर खूप विचार करून मी ठरवलं आहे की मी एकदा पुन्हा त्याच जोमाने नीटचा अभ्यास करणार आहे आणि पुढच्या वर्षी एक चांगला स्कोअर घेऊन MBBSचं सीट सिक्युअर करणार आहे.
नमस्कार, मी गुणवंत सोनवणे, सेवा सहयोग फाउंडेशनचा कार्यकर्ता. सेवा सहयोग ग्रामोदय प्रकल्पाच्या अंतर्गत चाळीसगाव तालुक्यात विविध विषयांवर सेवा सहयोग फाउंडेशन काम करत आहेत. जल, जमीन, जंगल, जनावर, जन असे विषय घेऊन ग्रामविकासाचं काम करत आहोत. त्यासोबतच आमचा एक विषय होता विद्यार्थी विकास योजना व एज्युकेशनल असिस्टंट प्रोग्राम. या माध्यमातून सेवा सहयोग फाउंडेशन महाराष्ट्रातील 35 जिल्ह्यातील अनेक गरजू व आर्थिक परिस्थिती बेताची असलेल्या विद्यार्थ्यांना सहकार्य करत असतं. त्याच निमित्ताने आज चाळीसगाव तालुक्यात महाशब्द हॉल येथे आम्ही गेल्या वर्षी ज्या विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी, उच्च शिक्षणासाठी आर्थिक सहकार्य करत होतो, त्या विद्यार्थ्यांचं आज आम्ही एकत्रीकरण ठेवलं होतं. त्या निमित्ताने आज आम्ही इथे जमलो होतो. बरेचसे आमचे विद्यार्थी इंजिनिअरिंग, मेडिकल आणि वेगवेगळ्या क्षेत्रात शिक्षण घेत आहेत. अगदी पुणे, मुंबई, इचलकरंजी इथपर्यंत ते शिक्षण घेत आहेत. आज त्यांच्यासोबत भेटताना अतिशय आनंद होत आहे. संगठन घडे चलो, सुपंथ पर बढ़े चलो, भला हो जिसमें देश का वो काम किए चलो, या उक्तीप्रमाणे आम्ही सर्वजण काम करत आहोत.